आणि औसा नगरीतले या ठिकाणी महिन्याची वारी असलेले अनेक भक्त असतो, त्याचे पंढरपूरची महिन्याची वारी, त्यात मी एक वारकरी, माझ्या वडिलांची एक पूर्वाची महिन्याची वारी असते. त्यामुळे वारकरी परंपरेमध्ये आपण आला आणि आपल्याला या निमित्ताने या गादीचा या गादीला भेटणं सुद्धा एक फार पुण्याचं, त्यामुळे या गादीचा आशीर्वाद विठ्ठलाचा भेटलेला आहे. आपल्या संपूर्ण मनोकामना पूर्ण व्हाव्या अशी या गादीचरणी पुन्हा प्रार्थना करतो आणि मी तुम्हाला माहिती देतो. धन्यवाद.
मंचावर उपस्थित आमचे बंधू आणि लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवारजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आबाबा सुधाकर महाराज इंगळेजी, आबाबा गणेश भगत महाराज, किरण अप्पा, सुभाषराव जाधव, भीमाशंकर रचट्टे, सुनील गोडगे, श्री देसेजी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि माता, सर्वात प्रथम तर विठोबाच्या चरणी नतमस्तक होतो, पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो आणि एकच मनोकामना करतोय, ती म्हणजे त्या महाराष्ट्रातील, देशातील सामान्य माणसाचं काही दुःख असेल ते त्या दुःखात काही जगण्यामध्ये त्याच्या विघ्न येणार असतील तर ती विघ्न दूर कर आणि सामान्य नागरिकांना सुख, शांती, समाधान, आनंद, मानंद हा सातत्याने मिळो अशी विठोबाच्या चरणी प्रार्थना. हा किर्तन महोत्सव या ठिकाणी अवसान आमच्या वारकरी परंपरा, संस्कृती ही जगाला मिळणारी अशा पद्धतीची संस्कृती आहे. लोककला, लोक परंपरा या महोत्सवात योजना मला माऊलीच्या नावाने आम्ही जगतो, माऊलीच्या नावाने आम्ही सगळ्यात घेतो. ती माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली. त्या ज्ञानेश्वर माऊलीच्या जन्म जयंतीचे साडेसातशे वर्ष आता विश्वात मध्ये जगाला व्यवस्थित आणण्याचा विचार, पर्यावरणाच्या रक्षणासाठी सर्वात प्रथम भूमिका मांडणारा माझी माऊली.
प्राणी मात्रांची चिंता करणारे, त्यांना सुद्धा जे पाहिजे ते मिळो, या पद्धतीची भूमिका जगात पहिली मांडणारी माझी माऊली. माझ्या माऊली द्वार ज्ञानाची, विज्ञानाची, संवेदनाची, संवेदनशीलतेची, अध्यात्माची सामान गोर माणसासाठी ती माझी. म्हणून या माऊलींच्या साडेसातशेव्या जन्म जयंतीच्या वर्षाला
सर्व महिलांना
मोठं राज्य विविध कार्यक्रमांचं आयोजन तर आम्ही करूच, पण मला आज या ठिकाणी मुद्दामून घोषणा करायची आहे, केवळ महाराष्ट्रात नाही, माझ्या बंधू
मी
माझ्या माऊलींचे विश्वास विचार विश्वाला गवसणी घालणार आहेत, म्हणून जगातल्या काही परदेशात सुद्धा संत ज्ञानेश्वरांचे
मगाशीच म्हटलं ह्या संतांनी आपल्याला काय काय दिलं. आजही हा महाराष्ट्र जगतो आहे आणि ह्या संतांच्या बरोबर जगणाऱ्या सर्व संतांचा जर का आराध्य दैवत कोण असेल,
युनिव्हर्सिटी अमेरिकेतली सगळ्यात मोठी युनिव्हर्सिटी, त्या स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा माझ्या माऊलींचं कीर्तन, भजन आणि टाळ मृदुंग अमेरिकेतल्या स्टॅनफोर्ड मध्ये सुद्धा वाजवायचे आणि कीर्तन करण्याचा नियोजनाचा भाग.
त्यानंतर
खरं तर जगाला ओरडून सांगायला
पवार साहेबांचं स्वागत
माझी माऊली तर माझी संत आहे, माझी देव.
आपले त्यांचा आता त्यांचा आता कीर्तन आहे.
पण या ठिकाणी मग माझा प्रश्न आहे जगाला की कोण बालक बालक साहित्य आहे तिच्या वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षी अध्यात्म, स्वशोधन, परमात्मा, भक्तिपंथ, पर्यावरण, जगण्याची पद्धत, वाणी मात्र, या सगळ्याबद्दल हे लिहिलं साहित्य माऊली माझी सोडून कोण आहे
आपला अमूल्य वेळ दिला. खरं तर आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या ऋणात राहायला मला जास्त आवडेल. चला देशाला हृदयामध्ये घर बांधूया. कीर्तनकार आहेत सोलापूरचे इंगळे महाराज.
नाही ऐकणार कोणी बालक साहित्य.
इंगळे महाराज इथे पहिली सेवा देणार आहेत.
आणि म्हणून ही उच्च परंपरा, उत्तम बुद्धिमत्ता, उत्तम साहित्य आणि उत्तम परंपरा आमची वारकऱ्याची
त्यानंतर आपल्याकडे पुण्याचे महाराज, त्यानंतर त्यांचं कीर्तन होणार आहे.
ही जगभर पोहोचवणं आमचं कर्तव्य समजून माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातल्या सरकारने हा निर्णय केला आणि देवेंद्रजींनी सांगितलं, तू हे काम केलं. तुलना होऊ शकत नाही, तुलना मी करत नाही, गैरसमज नको. जगात काही लोक ढिंडोरा पिटवतात, शेक्सपियर, शेक्सपियर, शेक्सपियर आहे उत्तम. शेक्सपियर हा पंधराव्या शतकातला आहे, म्हणजे माऊली तर बाराव्या तेराव्या शतकातले शेक्सपियर.
म्हणून अशी ही परंपरा ज्यामध्ये भक्ती पंथ आणि त्यातला मुक्तीचे दरवाजे उघडले जातील असा विश्वास, आणि ते करताना सुद्धा ताण मृदुंगाचा नाद म्हणजे नाद ब्रह्म, आणि संतांचे विचार म्हणजे ब्रह्म विचार घेऊन परब्रह्माचा आनंद घेणारी प्रथा परंपरा ही आपल्या महाराष्ट्रात संत परंपरेमध्ये आणि वारकऱ्यांमध्ये दिसते. त्याचं माध्यम कीर्तन, त्याचं माध्यम कीर्तन. आणि म्हणून गद्य कीर्तन पण आहे, पद्य कीर्तन पण आहे, नारायण कीर्तन पण आहे. आणि या कीर्तनातून दिला जाणारा संदेश आध्यात्मिक तर आहेच, पण सामाजिक आहे, राष्ट्रीय, विविध विषयांवर सुद्धा आमचे कीर्तनकार आपल्या सगळ्यांसमोर येत असतात. आता उजव्या कीर्तनकार पण माझ्या घरी कीर्तनाचं काम. आणि म्हणून समृद्ध महाराष्ट्र आणि विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत करण्याचा निर्णय देवेंद्रजींनी केला आहे. आणि माननीय नरेंद्र मोदीजीच्या सरकारने बोललं आम्हाला विकासाची नवीन नवीन दालनं उघडायचे, पण ती केवळ पायाभूत, भौगोलिक, तांत्रिक, शास्त्रीय एवढ्या पुरताच नाही, तिथं करायची वातावरण छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणजे महाराज पण संत परंपरा पण स्वस्त. आणि ज्यावेळेला आम्ही म्हटलं पॅरिसमध्ये की महाराजांचं वर्णन उपभोग शून्य स्वामी, स्वामी असा म्हणजे की त्या त्याने स्वतःला उपयोगासाठी काय उपभोग शून्य स्वामी कोंडा खोटं घातले हो त्या पॅरिसच्या सैनिकांनी. How the king can be like this who doesn't want to have and consume for himself? स्वतःसाठी काही तुम्हाला रागाचा असतो. त्याला आम्ही म्हटलं की अजून एक प्रस्ताव मी घेऊन येतोय, तो वर्ल्ड युनेस्को मध्ये आमच्या वारीची परंपरा, शिस्त, नियम हे जगाचा वारसा घोषित करण्याचा प्रस्ताव. ते सांगताना जेव्हा आम्ही महाराज म्हणतो त्यांना की जे वयाने मोठा माणूस सुद्धा लहान वयाच्या असलेल्या माणसाला पाया पडतो, कोणी कुठावर कमी पॉसिबल, आणि लहान माणूस तर मोठ्यांच्या पाया पडतोच पडतो. हा it can be possible, कारण आम्ही या प्रथा परंपरेचे, संस्कृतीच्या, धर्माच्या आहोत की तुझ्यात आणि माझ्यात आत्मा एकच आहे, आपला परमात्मा एक आहे आणि त्याचं चिंतन केलं पाहिजे. हा विचार त्यांना पटायला लागलाय. ही ताकद आपल्या.
आणि म्हणून या कीर्तन महोत्सवाचं आगळं वेगळं महत्व आहे. मला विशेष धन्यवाद द्यायचे आमचे आमदार मित्र अभिमन्यू पवार यांनी. त्यांनी मला सांगितलं, भाऊ कीर्तन महोत्सव करता राज्यभर माझा विरोध नाही, पण तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये जर कीर्तन महोत्सव केला नाही तर तुम्हाला मी सोडणार नाही. आणि म्हणून त्यांच्या आग्रहाने आणि तुमच्या प्रेमाने या औसामध्ये असे कीर्तन महोत्सवाचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आपल्या करतो आणि आपल्याला रजा घेतो. रामकृष्ण हरी.